चला सकाळी सकाळी अगोदर गणपती बाप्पाची आरती घेऊ मस्त. आजची आरती मम्मी आणि पप्पा दोघे घेत आहे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव केशरा रे जळकित मुकुट. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी सगळं आवरलं आहे. सगळं आवरलं म्हणजे माझं स्वयंपाक झाला आहे, कपडे पण धुवून झाले. आता मला फरशा पुसायच्या आहे, तर म्हटलं अगोदर ब्लॉग स्टार्टिंग करून घेऊ, मग फरशा पुसू. आधी मला घर झाडावं लागेल, मग फरशा पुसावं लागतील. चला तर मग घेते आवरून पटपट. आणि आज आज पण मी ब्लॉग स्टार्ट करायचंच विसरून गेले. म्हटलं करू करू, संतोषला जेवायचं होतं लवकर, मग स्वयंपाक वगैरे बनवला, मग तसेच कपडे वगैरे धुवायला गेले, मग ब्लॉग स्टार्ट करायचं विसरूनच गेले. मग म्हटलं आता अगोदर ब्लॉग ब्लॉग स्टार्ट करू, नंतर फरशा वगैरे पुसू. चला तर मग घेते फरशा पुसून. हे बघा आमचे बाप्पा किती मस्त दिसतंय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मम्मीनी दळण टाकलंय, पण त्या गेलाय गवत आणायला. तर मी बघते गिरण दळण संपलंय वाटतं. हे बघा, हे बघा दळण तर झालंय दळण. आता हे पीठ मला घरात घेऊन जायचंय. चला शनकूर करून घेते एकदा, मग चहा बनवते. शनकूर तर झालाय आणि पाहुणे आले घरी, आधी त्यांच्यासाठी चहा बनवते, मगच फ्रेश होते. मी बनवते स्वयंपाक, आत्याचं चालू इथे बाप्पा आणि मम्मी त्या औषध मारायचंय. मम्मी तर पण ते चालू केलंय. पप्पा औषधाची बॉटल फोडताय. कोणत्या वेळेला मारायचं औषध? त्या मोठ्या त्या दिवशीच मारलं होतं ना. गोल मारायचंय का? गोल मारल्यावर गबळ कमी येतं, गवत कमी येतं. चला मी घेते करून स्वयंपाक. मम्मी त्यांचं औषध मारायचं होतं तोपर्यंत. तुम्हाला बोलवलं होतं, आले का तुम्ही? ब्लॉग मध्ये दिसलेच नाही आज.
Hi
Hello guys.
hello guys.
काय हाल आहे दोन चार वाजले मला.
आ काय करताय?
हे काय रेकॉर्ड करीत नाही.
टप घासून काढायला लावले मला, सांग म्हणले पण नाही.
आता उद्या हे काढ, या टपट ठेवून दे, हे घसून काढ.
त्यात मासे मोठले, मला भीती वाटत नाही माशाची, त्याला डेंजर आहे.
मग मासे काढून घ्या तुम्ही. कसं काय भीती?
त्याच्यात पण छोटे छोटे मासे होते, काढले आणि त्या कमळाच्या याच्यात टाकले.
एकदम बारीक बारीक होते.
त्यांचं काही नाही, मोठे मासे
पाणी थोडं वत येतं, चाळणी काढून घ्यायची.
हातातून सटका ते.
मोठी काढून घ्यायची, छोटी नाही.
तुम्ही काढून द्या.
बरं, उद्या मला बंद मी काढून दे.
एकच झाड राहिले का त्यात? सगळे झाड जळून गेले. काय वाटतंय तुम्हाला, तुमचे झाड जळून गेले?
एक दोन तीन चार पाच सहा सहा एक सात.
तिकडे कोण जळत?
तिकडे दोन थोडं तिकडे तिथे सहा गेले दोन. टोटल बारा तेरा वाढायचे होते.
तुमचे झाड जळून गेले, तुम्हाला काय वाटतंय?
दुःख होतं लय.
लई ते फक्त एखाद्या झाडा प्रेमीलाच कळू शकतो तुमचं दुःख, दुसऱ्यांना नाही. मटकी आवडती का? मटकी बनवते काळीवाली. हा चला मी घेते स्वयंपाक करून. मम्मी पप्पा पाहू राहिले झाड, झाडांना किती फुलं आले किती काय. मस्त निरीक्षण चालू आहे यांचं दोघांचं. झाले का झाड पाहून? झाले झाड पाहून? मटकी बनवून झाली, व्हाईट भात बनवला, आता बनवतोय बाजरीच्या भाकरी. मम्मी भाकरी करून देऊ राहिली आज मला. हे बघा मस्त चक्कर मारू राहिला आहे बाहेर. आणि आमच्या सोबत आमचा काळू पण आहे.
काढून
हे बघा, ए काळू हाय. काळू बघाच पाहतो. हाय काळू. मम्मी, काळू आणि मी, आम्ही तिघच चक्कर मारू राहिलो.
त्याला वाटलं का बाहेर आई राहिले.
संतोषला काम होतं मग ते गेले निघून. तीन दोन तीन चक्कर मारले मग निघून गेले. चंद्र बघितला किती भारी दिसतोय. आत्या पाहू राहिल्या टीव्ही.
हम्म.
मध्ये का बरं निघून आले होते आता?
कधी? आता काही
मम्मीला आणि मला बाहेर चक्कर मारायला लावलं आणि तुम्ही कारमध्ये निघून आलते.
काम होतं मला, मेसेज आला तिला.
तुमचं असं रात्रीचं पण काम राहतं का?
हा, मेसेज आला तिला, जात आलतो. काय?
चांगलंय. आम्ही दोघींनी चक्कर मारले बाहेर,
मस्त.
तुम्ही आज निघून. आमच्यासोबत काळू पण होता.
छान.
मग चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय बाय.
Bye bye.
काल मी मम्मी त्यांच्यासोबत मालिका पाहिली, बाहेर चक्कर वगैरे मारले आणि तशीच झोपले. कालचा ब्लॉग मी एंड करायचा विसरून गेले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.